आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यावर विविध अडचणींना सामोरं जावं लागत असते. तर त्यामध्ये बघा, अभ्यासाचा ताण असतो, परीक्षेची भीती असते, एकाग्रतेचा अभाव असतो, स्मरणशक्ती कमी असते आणि या सगळ्यामुळे मुलांचा आत्मविश्वास तो ढासळत असतो. अशा अनेक समस्यांना विद्यार्थ्यांना तोंड द्यावं लागत असतं आणि ह्या समस्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा देत असतात. आता काही वेळा स्पर्धा परीक्षा करत असतात, खूप वर्ष प्रयत्न करून सुद्धा त्यांना यश मिळत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक मेहनतीसोबत आध्यात्मिक आधार मिळाला तर विद्यार्थ्यांचा आत्मबल वाढेल, आत्मविश्वास वाढेल आणि त्यांच्या येणाऱ्या अडचणींमध्ये त्यांना समाधान मिळेल. भगवान गणेश हे बुद्धी, विवेक आणि विघ्ननाशकाचे प्रतीक मानले जातात. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणेशांचं पूजन केलं जातं, कारण ते सर्व अडथळे दूर करतात. आणि म्हणूनच भगवान श्री गणेशांचा आज आपण एक विशेष उपाय जो आहे तो बघणार आहोत. हा उपाय येणाऱ्या माघी चतुर्थीला तुम्ही अवश्य करा. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास जर उशीर झाला असेल तर कोणत्याही मंगळवारी किंवा बुधवारी तसेच संकष्टी चतुर्थी या दिवशी तुम्ही हा उपाय अवश्य करू शकता. तर हा उपाय आहे तो म्हणजे गणेश रुद्राक्षाचा उपाय. आता रुद्राक्ष सगळ्यांनाच माहिती आहे, पण आपल्या शास्त्रामध्ये असा एक रुद्राक्ष आहे की ज्यामध्ये प्रत्यक्ष गणेश तत्व विराजित असतं आणि हे तत्व आपल्याला जागृत करावे लागत असतं. तर बघा, मी वरती स्क्रीनवरती तुम्हाला या गणेश रुद्राक्षाचा फोटो दिलेला आहे. हे रुद्राक्ष तुम्हाला ऑनलाईन किंवा दुकानामध्ये जिथे पूजा साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्ही रुद्राक्ष तुम्हाला मिळून जाईल. हे रुद्राक्ष माघी चतुर्थीच्या आत जर तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला तर तुम्ही चतुर्थीच्या आधीच मुलांकरिता प्रत्येक आई किंवा वडिलांनी आणायचंच आहे. या रुद्राक्षामध्ये गणेश तत्व असल्याकारणाने यामध्ये अपरिमित अशा सकारात्मक ऊर्जा आहेत की ज्यामुळे मुलांच्या शिक्षण क्षेत्रातील अडचणी दूर होतात आणि यासोबतच अगदी मोठ्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये येणारे जे काही विघ्न आहेत, प्रश्न आहेत, यामधून त्यांना सुटकारा मिळू शकतो. अगदी शिक्षण घेणारे असतील किंवा आपल्यासारखे सर्वसामान्य नोकरी व्यवसाय करणारे लोक या सेवेचा अनुभव घेऊ शकता. आता हा रुद्राक्ष धारण कसा करायचा याची विधी तुम्हाला मी सांगत आहे. तर बघा, रुद्राक्ष आपल्याला घ्यायचा आहे, आणायचा आहे. तुम्ही ऑनलाईन घ्या किंवा दुकानामधून घेऊ शकता. तो घेऊन यायचा. आणल्यानंतर गाईच्या तुपामध्ये आपल्याला हा रुद्राक्ष जो आहे तो भिजत ठेवायचा आहे. अगदी 1 तास ठेवा किंवा दिवसभर ठेवलात तरीही चालेल, ओव्हरनाईट जरी ठेवलात तरीसुद्धा चालणार आहे.
हा रुद्राक्ष सर्वप्रथम तुपामध्ये भिजत ठेवायचा, कारण की रुद्राक्ष हे एक फळ आहे, यालाही सुद्धा कीड लागू शकते. तर हे लागू नये, याच्या आतमध्ये पूर्णपणे तूप गेल्यानंतर याला कोणत्याही प्रकारचं जे आहे ते कीड वगैरे या गोष्टी लागत नाहीत. म्हणूनच इथे तुपामध्ये आपल्याला सर्वात आधी हा रुद्राक्ष भिजत ठेवायचा आहे. हे झाल्यानंतर चतुर्थीच्या दिवशी, आता मी परत तेच सांगते, चतुर्थीपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला असेल तर चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. जर शक्य झालं नसेल तर कोणत्याही चतुर्थीच्या दिवशी किंवा मंगळवारी, बुधवारी, बुधवार हा गणपती बाप्पाचा वार असतो, तुम्ही या दिवशी सुद्धा ही सेवा किंवा कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही ही सेवा करून तुम्ही तुमच्या मुलांना हे रुद्राक्ष धारण करू शकताय. तर हे रुद्राक्ष आणल्यानंतर काय करायचं, परत एक पाट घ्यायचा, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं, ते ताम्हण ठेवायचं. ताम्हणामध्ये हे तुपात भिजवलेलं रुद्राक्ष काढून ठेवायचं आहे आणि या रुद्राक्षावरती आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं 16 वेळा वाचन करायचं आहे. आणि हे वाचन करत असताना शुद्ध पाण्याने याला अभिषेक जे ते करून घ्यायचा आहे. आता यामुळे काय होईल, आपण एखाद्या मूर्तीमध्ये, गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये बघा प्राणप्रतिष्ठा जेव्हा करत असतो, ती ऊर्जा जागृत करत असतो, तर तेव्हा सुद्धा गणपती अथर्व शीर्षाचं 16 वेळा वाचन करून आपण जे ते अभिषेक करत असतो. त्याच पद्धतीने रुद्राक्षामधील सुद्धा हे गणेश तत्व जागृत करण्यासाठी आपल्याला 16 वेळा अथर्व शीर्षाचं वाचन करून शुद्ध पाण्याने स्नान जे आहे ते या रुद्राक्षाला घालायचं आहे. हे अभिषेक झाल्यानंतर या रुद्राक्षावरती 5 चमचे पंचामृत घालायचं, पुन्हा शुद्ध पाण्याने थोडं स्नान घालायचं आणि देवपूजेच्या स्वच्छ वस्त्राने हे रुद्राक्ष पुसून घ्यायचं आहे. आणि यानंतर ताम्हण स्वच्छ करायचं, थोड्याशा अक्षता घालायच्या आणि त्यावरती हे रुद्राक्ष ठेवून द्यायचं. आता या रुद्राक्षाला जे आहेत ते दुर्वा, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, हळदी कुंकू आणि अष्टगंध अर्पण करायचं, धूप दीप आणि साखरेचा नैवेद्य दाखवून घ्या. अगदी मोदक किंवा पेढे मिळाले तर अतिउत्तम. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर नमस्कार आणि विनंती करायची आणि हे जे रुद्राक्ष आहे ते आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये घेऊन यावरती एक माळ गणेश गायत्री मंत्राचा जप किंवा ओम गम गणपतये या मंत्राचा जप आपल्याला या दिवशी अवश्य करायचा आहे. यासोबतच अथर्वशीर्षाचं सुद्धा एक वेळा वाचन, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आपल्याला या रुद्राक्षावरती करायचा आहे. आता इथे श्री स्वामी समर्थ मंत्र का, तर बघा, गुरुसेवेशिवाय, गुरुकृपेशिवाय कोणतीही सेवा 100% आपल्याला लाभत नसते. त्यामुळे हा मार्ग, ही सेवा जी आहे ती गुरूंकडून आलेली असते. त्यामुळे गुरुसेवा जी आहे ती अतिशय महत्त्वाची. या सेवेमध्ये गुरुसेवा म्हणजे स्वामीचा जप जो आहे तो करणं आवश्यक आहे. तर बघा, हे झाल्यानंतर आपल्याला जो रुद्राक्ष आहे तो उभा धारण करायचा आहे. जी सोंड जी आहे ती खाली येते, मूर्तीवरून खाली आलेली असते, त्याच पद्धतीनं हा रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करायचा आहे. रुद्राक्ष आडवा करून दोरा असा मधून ओवून गळ्यामध्ये धारण करायचा नाही, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्ही सोनाराकडे किंवा ज्वेलरी जिथे बनली जाते तेथील एखादी तार किंवा चांदीची तार यामध्ये तुम्ही घालून याला हुक जे आहे ते तयार करून तुम्ही एखाद्या चेनमध्ये किंवा लाल रंगाच्या धाग्यामध्ये हे रुद्राक्ष घालण्यासाठी द्यायचं आहे. आता ही सेवा झाल्यानंतर प्रत्येक मंगळवारी किंवा बुधवारी किंवा संकष्टी चतुर्थी या दिवशी हे रुद्राक्ष आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि परत यावरती अथर्वशीर्ष, गणेश गायत्री मंत्र, ओम गम गणपतये हा बीजमंत्र म्हणून या रुद्राक्षामध्ये ऊर्जा देत राहायचं आहे. आजकालच्या काळात की नाही सोशल मीडिया असेल, मोबाईलमुळं, मानसिक अस्थिरतेमुळं मुलांची एकाग्रता खूप कमी झालेली आहे. तर बघा, या गणेश रुद्राक्ष धारण केल्यामुळे मुलांचं मन शांत राहण्यासाठी मदत होईल आणि अभ्यासाकडे त्यांचं लक्ष केंद्रित होईल. यासोबतच बघा, या रुद्राक्ष घातल्यामुळे मुलांची स्मरणशक्ती तीव्रतेने वाढण्यासाठी, विषय लवकर समजून घेणं, आत्मविश्वास निर्माण होणं, परीक्षेमध्ये लहान सहान चुका, उत्तर येत असूनही चुका होतात, भीती वाटते, नकारात्मक विचार मुलांच्या मनात येतात, या सगळ्या गोष्टी कमी करण्यासाठी हा रुद्राक्ष जे ते मदत करत असतो. पण यासोबतच रुद्राक्ष धारण करण्याचे काही नियमसुद्धा आहेत, आता आपण ते बघूयात. गळ्यामध्ये रुद्राक्ष घातल्यानंतर रुद्राक्ष घालून मांसाहार करू नये. मांसाहार खायचंच असेल तर गळ्यातील रुद्राक्ष देवघरामध्ये ठेवावे. मांसाहार खाऊन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी डोक्यावरून स्वच्छ आंघोळ करावी आणि यानंतरच आपल्याला रुद्राक्ष जे आहे ते धारण करायचं आहे. तर यासोबतच बघा, मांसाहार करायचा नाहीये, मद्यपान करायचं नाहीये, वाईट कुठल्याही व्यसन या रुद्राक्ष घातल्यानंतर करायचे नाहीयेत. शाळा किंवा कॉलेजेसमधल्या मुली जर हे रुद्राक्ष घालत असतील तर त्यांनी फक्त एकच करायचं की मासिक धर्मातील 4 दिवसांमध्ये हे रुद्राक्ष देवघरामध्ये ठेवून द्यायचं. या रुद्राक्षाला धारण करायचं नाही. हे खूप पवित्र असं रुद्राक्ष असतं. कोणतंही रुद्राक्ष, अगदी गणेश रुद्राक्षच नाही पण कोणताही रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करत असताना जर मासिक धर्म आला असेल तर त्यावेळी हे काढून देवघरामध्ये ठेवायचं. आपलं ऋतुस्नान झाल्यानंतर म्हणजेच 5व्या दिवसाची आंघोळ झाल्यानंतर या रुद्राक्षाला अभिषेक करून स्वच्छ धुवून धूपदीप दाखवून त्यानंतरच हे रुद्राक्ष जे आहे ते धारण करायचं आहे.
आणि सायंकाळी झोपताना रुद्राक्ष जे आहे ते काढून देवघरामध्ये ठेवायचं. सकाळी आंघोळ करून स्नान झाल्यानंतरच रुद्राक्ष जे आहे ते धारण करायचं आहे. तर हे काही बेसिक रुद्राक्ष धारण करण्याचे नियम आहेत. रुद्राक्षमध्ये त्या त्या देवतांची पॉझिटिव्ह एनर्जी समाविष्ट असते, त्यामुळे हे काही नियम जे आहेत ते पाळावे लागतात. पण या नियमांसोबतच यातून मिळणाऱ्या ऊर्जेमुळे आपले प्रश्न खूप लवकर सुटली जातात. हा रुद्राक्ष घातल्यानंतर मुलांमध्ये होणारे पॉझिटिव्ह बदल तुम्ही स्वतःच बघू शकता. त्याचा अनुभव खूप जणांना आलेला आहे, म्हणूनच हा उपाय तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला या रुद्राक्षाविषयी माहिती होती का? तुम्हालाही जर या रुद्राक्षाचे काही पॉझिटिव्ह फरक आले असतील, अनुभव आले असतील तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुमच्या एका लाईक आणि कमेंटमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये माझ्याकडून काहीतरी व्हॅल्यू ॲड करता यावी याकरिताच हे व्हिडिओ बनवले जातात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर परत भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम गम गणपतये नमः. श्री स्वामी समर्थ.